मन मंदिरा गजर भक्तीचा.
मी ज्या संस्थेमध्ये शिकलो ते आमचे गुरुवर्य रखमाजी महाराज, आमच्या महाराजांची दिंडी असायची, अशी दिंडी असायची आमच्या महाराजांची. गाव जर जवळ आलं आणि भजन जर राहिलं, पन्नास अभंग राहिले आता आणि गाव जवळ आलं, सुट्टी नाही महाराज, गावात उभा राहून भजन, पण भजनच काय महाराज, आता तसं भजनही नाही राहिलं. फार गोड असायचो. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. कधी सदानंद गुरुजी, कधी कापसे महाराज, कधी माऊली महाराज, कधी आमचे वरुडीचे माऊली, कधी याच्यातला एखादा साधक त्याला चाली लावत असतो. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, असं गोड भजन. वचन ऐका कमलापती, वचन ऐका कमलापती. दोघं वाजत आहे. टाळ वाजत. माझी रंका जीविनंती कर जोडितो कधी काली, वा वा, कर जोडितो कधी काली. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया. तुळसी हार गळा कास पीतांबर, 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 आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान. उंच नीच काही नेने भगवंत, इष्ट भाव भक्ती देखोनिया, इष्ट भाव भक्ती देखोनिया, निष्ठे भाव भक्ती कोणी उठा सकळ जन उठिले नारायण आनंदले मुनी जन तिन्ही लोक आनंदले मुनी जन तिन्ही लोक करा जय जयकार वाद्यांचा गजर योगिया दुर्लभ ओव्या भेटीला पाहता पाहता मना न पुरे धनी जगजोगी जगजोगी जागे जाग भूत जगजोगी जगजोगी जागे जाग भूत आहा मनमोहन मुरलीवाला ओ मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला. असं तुम्हाला दोन तास बंद होऊ देणार नाही. बरं, हे माझे गुरुवर्य रखमाजी महाराजांची कृपा आहे माझ्यावर. आमचे महाराज पायामध्ये घुंगर बांधायचे बरं का. खरंच महाराज कळाले नाही लोकांना. महाराज शांतिब्रह्म गुरुवर्य मारुती बाबा कोरेकरानंतरचा खरा साधू जर कोण असेल तर गुरुवर्य रखमाजी महाराज. फार मोठा महात्मा. अहो विद्यार्थ्याला फीस नाही, शिक्षकाला पगार नाही. महाराष्ट्रभर कुठेही कीर्तन तुम्ही कोणत्या युट्यूबला टाका, मराठी हॉटस्पॉटला पाच पन्नास कीर्तन आहेत माझी. तुम्ही पहा, फार कीर्तन केली महाराज, पण ही कृपा आमच्या महाराजांची. पायात घुंगरं बांधायची ती पाच पाच किलोची, गळ्यामध्ये विणा घ्यायची, हातामध्ये चिपळ्या घ्यायची महाराज, आणि ते काकडा करायची आणि मी वाजवायचो काकडा, आणि त्या चाली आमच्या कानावर पडल्या महाराजांच्या, म्हणून आमचं कल्याण झालं. फार गोड चाली महाराज, फार गोड, इतक्या सुंदर चाली आता त्या राहिल्या नाही. हे कशासाठी सांगत होतो, अशी चाली म्हणत दिंडी जायची पूर्वी. अशी एक दिंडी आहे ना आपल्या मराठवाड्यातून चालली होती आणि एक गंगाखेड नावाचं गाव लागलं. त्या गंगाखेडला एक जनाबाई नावाची मुलगी जन्माला आली होती. जरा ऐका, छोटीशी होती, लहान होती. अं, दिंडी जाताना पाहिली आणि तिची आई लहानपणी निघून गेली होती आणि बाप मागे दरवाजात उभा होता. दिंडी पाहिली आणि तिनं मागच्या बापाला विचारलं, गुरुजी बाबा दिंडी कुठं चालली? तर बापानं सांगितलं, अगं जना, विश्वाचा मालक पंढरपूरला राहतो, त्याच्या दर्शनाला. बाबा आपण या दिंडीमध्ये गेलं तर चालल? चालल जना. बापानं जनाबाईची गोधडी बांधली, दरमजल दरकोस करत तिला पैठ- पंढरपूरला नेलं. चंद्रभागेचं स्नान झालं आणि पोरगी दर्शन रांगेला बारीला लागली. दर्शन करत दर्शन करत देवाच्या पायापर्यंत आली. विश्वाचा मालक पाहिला आणि मागच्या बापाला पाहून म्हटली, बाबा हा पांडुरंग आहे, हो यालाच पाहायला आलो आपण, हो. म्हटलं मग एक काम करा बाबा, आता मला गावाला नेऊ नका, मला इथंच ठेवा. बाप म्हटला असं कसं जमल जाणार, मी बाप आहे तुझा, असं कुठं राहशील कुठं? मी मंदिरात. झोपशील कुठं? मंदिरात. खाशील कुठं? मंदिरात. मला नाही यायचं. बापाचं मुलीवर फार प्रेम असतं बरं. ज्या बापाला मुलगी नाही तो बापच दुर्भागी आहे बरं. मुलगी असली पाहिजे, फार प्रेम करते मुलगी बापावर, आणि बापाचंही मुलीवर फार प्रेम असतं. एक स्वतंत्र कीर्तन होईल त्याच्यावर जाऊ दे. बापाचं प्रेम असतं. बाप म्हटलं असं नाही गजाना, मी बाप आहे तुझा. एकादशीचा मुक्काम केला, द्वादशीचा मुक्काम केला, काल्याचा मुक्काम केला, पोरगी ऐकत नाही. मग हुशार बाप त्याला म्हणतात, गुरुजी आपल्या मुलाचा मुलीचा हात चांगल्या हातात दे. एवढं वाक्य माझं घरी घेऊन जा. ज्याला पखवाज वाजवता येतो, ज्याला गाता येतं, अशांच्याकडे तुमची मुलं शिकायला टाका. ज्याला वाजवताच येत नाही त्याच्याकडे पन्नास पोर आहेत महाराज. बंद झालं पाहिजे. एक दिवस तुमच्या पोराचा हात बर्बाद होईल, त्याला गाता येणार नाही, त्याला वाजवता येणार नाही. दहा पाच वर्षांना तो संसारातला नाही की परमार्थातला नाही. नका असं करू नका. आमच्या मायबापानं आम्हाला शाळा कमी शिकवली बरं का, पण आमचा हात सद्गुरू जोग महाराज रूपी संस्थेच्या हातात दिला, म्हणून आमचं कल्याण झालं. या शरद महाराज, वा वा, विठाला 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 वा वा. पैठणचेच आमचे मित्र युवा कीर्तनकार शरद महाराज फासाठी, जोरात टाळी वाजवा त्यांच्याकडे. धन्यवाद, तुम्ही आलात. कीर्तन करून आले पण तुम्ही तसं येणार नाही. विठाला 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 येणार नाही म्हणजे तुमचं प्रेम आहे माझ्यावर, पण शिवरात्रीचा दिवस आहे ना आज, महाराजच रिकामा नाही यात, आणि मला पैठणला कोणी भेटलंच नाही आज, सगळे शिवरात्रीच्या दिवसामुळे महाराज आले. धन्यवाद. ज्याच्यासाठी सहा वर्षापासून कीर्तन ऐकता तो विश्वाचा मालक जनाबाईच्या केसातल्या वा मारतो, दळण दळून देतो, गौऱ्या थापू लागतो. ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कारे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठं गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी. देव दळू लागायचा, देव गौऱ्या थापू लागायचा, देव ऊ मारू लागायचा, देव सगळं काम करू लागायचा. संपली कथा. माझा एकच प्रश्न आहे तुम्हाला, आतापर्यंत दहा मिनिटं मी जनाबाई सांगितली, एखादा असं त्याचा शब्द आला का जनाबाई मंदिरात गेली? मग मंदिरातला देव तिच्या घरी आला, नाथ महाराजांच्या घरी देव आला, तुकोबारायांच्या भंडाऱ्यावर देव गेला, ज्ञानोबारायांच्या आळंदीला देव आला. असंच झालं. रोज तुकोबाराय भंडाऱ्यावर जायची, कधी भामचंद्रावर जायची, आज मात्र घोरडेश्वरावर गेले आणि घोरडेश्वरावर भगवान शंकराचं मंदिर आहे. एवढं भजन रंगलं आणि भगवान शंकर प्रसन्न झाले. आणि दहा वाजल्यामुळं, ऐका ना, आपले दहा वाजल्यामुळं भगवान शंकर देवाला तुकोबारायांना म्हटले, महाराज रोज माझ्या डोंगरावर येता, एवढं भजन करता, आज मी तुमच्या भजनावर संतुष्ट आहे, सांगा काय देऊ तुम्हाला? महाराज म्हटले, देवा तुम्ही प्रसन्न झालात, तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कोण आहात? अभंगाचं पहिलं चरण.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ,
हा हा हा, वा वा,
तुम्ही विश्वनाथ, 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 तुम्ही विश्वनाथ,
वा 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 वा.
तुम्ही विश्वनाथ,
जय हो.
तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वनाथ.
वा वा.
तुकोबाराय म्हटले, देवा तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वाचे नाथ आहात, मी दीन आहे, मी रंक आहे, मी अनाथ आहे. खरंच तुकाराम महाराज या तिन्ही पण नाहीयेत, दीन नाहीत, रंक नाहीत, अनाथ नाहीत. ते आपल्यासाठी शब्द आहे. बरं, तुकोबाराय कुठं दीन आहेत का? तुकोबाराय कुठं रंक आहेत का? तुकोबाराय अनाथ आहेत, पण ते आपल्यासाठी शब्द आहेत. ऐका, याला नम्रता म्हणतात, नम्रता. बरं, नम्रता. तुकाराम महाराज वारकरी संप्रदायाचे कळस आहे शरद महाराज, पण स्वतःला पायाची वाहन समजतात. पायीची वाहन पायी बरी. किती आश्चर्य आहे ना, संप्रदायाचे कळस आहेत पण समजतात पायाची वाहन. आपण असतो पायाची वाहन, समजतो कळस. असं समजू नका. कधीतरी दीन रंक अनाथ बना आणि देवाच्या समोर जा. असं कोण गेलं होतं माहितीये का? छत्रपती शिवाजी महाराज गेले होते. फोटो लावलाय आपण, पुतळा मांडलाय. तिसरं कीर्तन आहे आज दिवसातलं माझं. सकाळचं एक कीर्तन शिवरात्रीचं होतं आणि एक शिवजयंतीचं होतं. उद्या पण दोन कीर्तन आहे शिवजयंतीचे आहेत, परवा तीन आहेत. महाराष्ट्रामध्ये असा तालुका जिल्हा राहिला नाही तिथं अक्रूर महाराज साखरेचं कीर्तन झालं नाही. हे सगळी कीर्तन का होतात त्याचं कारण माझ्या कीर्तनात मी रोज छत्रपती शिवाजी महाराज सांगतो. असे काही उदाहरणं सांगतो की ते महाराष्ट्रात कोणी सांगितले नाही. असे उदाहरणाचा अभ्यास केला. आज एवढी तरणीबांड पोरं कीर्तनाला आहेत. ऐका, महाशिवरात्रीचा दिवस आहे, एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती झाली. आपण शंकराच्या कलेश्वराच्या दरबारात आहात. ऐका कसं केलं पाहिजे भगवंताकडे. तुकोबाराय म्हणतात, देवा मी आलोय, मी दीन आहे, मी रंक आहे, मी अनाथ. याच्यापैकी एकही शब्द तुकोबारायांना शोभत नाही, तो आपल्यासाठी. असं जा. छत्रपती शिवाजी महाराज गेले होते एक एक पोरगा घेऊन, चारशे पोर होती सुरुवातीला. तानाजी होता, येसाजी होता, कोंडाजी होता, मुरारबाजी होता, नीट ऐका, माळी होता, कुणबी होता, धनगर होता, मराठा होता, ब्राह्मण होता, मुसलमान सुद्धा होता, महार होता, मांग होता. राजांचं शिवचरित्र इतिहास जरा नीट शिकवा मुलांना. कुठल्या जातीविषयी त्यांचं भांडण नाही आणि राजे हे कुठल्या जातीचे नाही, ते सगळ्या समाजाचे आहेत. म्हणून आता आता शिवजयंती या पाच वर्षात अशी साजरी व्हायला लागली की अजून दहा वर्षानं शिवजयंती दिवाळीसारखी साजरी होणार. दिवाळीसारखी का? तो सण होणार घरातला, तो माळ्याच्या घरात होणार, कुंभाराच्या होणार, धनगराच्या होणार, मराठ्याच्या होणार, मुसलमाना सुद्धा होणार. का? उपकारच तेवढे आहेत महाराज.
सांगतो ऐका, चारशे पोरं घेतली होती, तानाजी येसाजी कोंडाजी आवाज दिला होता, तो बघ तो कोंडाणा पाहिजे, तो बघ तो पुरंदर पाहिजे, तो बघ तो पलीकडचा राजगड हवाय. ठरलं की राज, ठरलं की राज, मी जातो राज, मी जातो राज. पलीकडून आवाज आला, राज उडवायची राज, उडवायची राज, सुलतानी सत्ता आता साप उडवायची. त्याच्या पलीकडून आवाज आला, राज इथून पुढचं जगणं तुमच्या करता, इथून पुढचं मरण तुमच्या करता. त्याच्या पलीकडून आवाज आला, राज शेळी म्हणून जगणं मान्य नाही, जीवन जगायचं वाघाचं जीवन जगूया. पोरं चारशे होती, हातामध्ये गुलाल होता, बेलभंडार होता, तालुका भोर होता, जिल्हा पुणे होता. भगवान कलेश्वराचं जसं मंदिर आहे आपल्या कातपूरला, तसं मंदिर होतं रायरेश्वराचं. आणि रायरेश्वराच्या पावन दरबारात भगवान शंकराच्या पिंडीवरती बेलभंडार फेकला आणि महाराष्ट्रात एकच आवाज घुमला, हो हो. पुढच्या तोंडाचे दहा पाच जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले काय मागचे? का म्हटलं नाही? याचं कारण सांगतो. या धामण्यातलं तर थंड झालं काय काय, एवढा महाशिवरात्रीचा दिवस आहे, कलेश्वर समोर आहे, तो तिथं नाहीये, तो आज कीर्तनात आहे. एवढं छान कीर्तन आहे, सहा वर्षापासून सप्ताह करता. माझी एक विनंती आहे तुम्हाला, जेवढे मर्द माणसे आहेत मंडपात, मंडपाच्या बाहेर, वाट्यावर, मर्द कालतात ना पोरांनो, मग ऐका, जो ओरिजिनल मर्द आहे तेवढ्याने असे दोन हात वर करा. ना मर्द का तुम्ही मागच्या टाळकरी ओरिजिनल आहेत ना तुम्ही, काही शंका आहे काय? ओरिजिनल ते त्याच्याकडे नका बघू, त्याला ते शूटिंग करायची बरं का नाही, ते उगं करा करा शाबास. अय मागचे अर्धाली करू नका, ओरिजिनल करा बरं का. ज्याचा हात वर आहे त्यानं टाळी वाजू नका, टाळी नका वाजू. आज महाशिवरात्री आहे, शिवाजी राजांच्या जन्मोत्सवाचा आपला सप्ताह आहे, महाशिवरात्रीचा सप्ताह आहे. एवढा सुंदर सप्ताह रंगला आहे, सहा वर्ष निघून गेले. कधी हात खाली नाही येऊ द्यायचा, नामर्द होता, हात वर राहू द्यायचा. ऐका, ओरिजिनल करा. ऐका रे, ज्याचा हात वर आहे त्यानं टाळी वाजू नका. आपल्या आपल्या गावच्या मातीनं जन्म दिला, या कातपूरच्या मातीला वंदन करा. शांतीब्रह्म एकनाथ बाबांना वंदन करा. जवळ पावन गणपती आहे त्याला वंदन करा. आपल्या गावाला कलेश्वर आहे, या भगवंताला वंदन करा. राष्ट्रमाता जिजाऊला वंदन करा. हात खाली नका येऊ देऊ. ऐका रे, अठरा प्रगट जातीतील संतांना अभिवादन करा. छत्रपती शिवबाला अभिवादन करा. धर्मवीर संभाजी राजाला अभिवादन करा. ऐका ना, ज्याचा हात वर आहे ओरिजिनल करा, ज्याचा हात वर आहे त्यानं टाळी वाजू नका. मी हरहर म्हणतो, तुम्ही महादेव म्हणा, असा आवाज काढा. करू द्या तुमच्या पैठण तालुक्याला काही सप्ताह झाला सदानंद गुरुजींनी केलेल्या कातपूरचा. बोला हो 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 घ्या खाली घ्या, ओरिजिनल आहे बरं.
मन मंदिरा गजर भक्तीचा.